हाय हॅलो, मी Amit Kharat, Amit Kharat Travel चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मध्य प्रदेशमधील सिहोर या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि ही जी भाविकांच्या श्रद्धेचं स्थान कुबेरेश्वर धाम. मागील काही दिवसामध्ये आपण या पवित्र ठिकाणी खूप गर्दी पाहिली. मध्य प्रदेशमधील सिहोर येथील कुबेरेश्वर धाम हे भगवान शिवला समर्पित एक मंदिर आहे. या मंदिराची आंतरराष्ट्रीय प्रवचनकार, कथावाचक, शिवपुराण कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांच्या संस्थेमार्फत विठ्ठलेश सेवा समितीद्वारे स्थापना करण्यात आली आहे. या ठिकाणी भगवान शिवच्या दर्शनासाठी भाविक देशाच्या कानाकोपऱ्यातून येतात. महाकालेश्वर ज्योतिर्लिंगापासून 150 किलोमीटर अंतरावर आणि ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगापासून 220 किलोमीटर अंतरावर सिहोरच्या नापला खेडामध्ये हे कुबेरेश्वर धाम आहे. देशात शिवस्तुतीसाठी ही नवी ओळख बनत आहे. इथे कोणतेही ज्योतिर्लिंग नाही. केदारशिला इथे स्थापन करण्यात आलेली आहे. अनेक भाविक भक्त या ठिकाणी येऊन त्या केदारशिलेचं दर्शन घेतात.
की सर्वांना प्रसिद्ध आहे की प्रदीप महाराज मिश्रा यांच्या वाणीने जी आपल्याला कथा सांगितली जाते, त्या कथेची जी मेन सुरुवात झालेली होती ते ठिकाण म्हणजे सिहोर येथील कुबेरेश्वर धाम. तेथे आम्ही आज दर्शन करून पुढील प्रवास करत आहोत.
ठिकाणी गोशाळा आहे आणि त्याच ठिकाणी तिथं रुद्राक्ष वाटप केल्या जातो. अनेक भाविक तिथं आलेले आहेत रुद्राक्ष घेण्यासाठी. 10 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत रुद्राक्ष वाटप केल्या जातो आणि अनंत महिमा असणारा त्या रुद्राक्षाची तिथं आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की रुद्राक्षाच्या अंगी अनेक गुण आहेत आणि रुद्राक्षाचं जर आपण नियमाचं पालन जर केलं तर आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, शांती, भरभराट अशा अनेक सुख आपल्याला लाभतं. आणि आपल्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत या ठिकाणी आपण विश मागितली, इच्छा मागितली ती सुद्धा पूर्ण होते. द्वारा तिथं बांधला आणि आपल्या जी मनामधली काही इच्छा असेल श्रद्धापूर्वक जर आपण ती इथं जर मागितली तर ती सुद्धा आपली पूर्ण होते आणि पवित्र असणारे हे ठिकाण आहे. निश्चितच तुम्ही यावं. इथूनच 150 किलोमीटर अंतरावर उज्जैन महाकालेश्वर ज्योतिर्लिंग आहे आणि खूप असं छान मंदिर आपल्याला पाहावयास मिळतं. आजूबाजूचा परिसर बी इतकं स्वच्छ आहे, खूपच तिथं बघून आनंद वाटला. आणि महाराजांच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी कथाचं आयोजन केलं जातं. कथा तिथं सांगितली जाते. अनेक भक्त रुद्राक्ष घेण्यासाठी इथे येत असतात. असं हे ठिकाण आहे. गोशाला सुद्धा इथं आहे आणि निष्पाप प्राण्यांचं तिथं संवर्धन केलं जातं. त्यात खूप हा परिसर आपण पाहतो, खूप मोठा परिसर आहे. अनेक भाविक भक्त इतर राज्यातून, भारतातून इथं येतात रुद्राक्ष घेण्यासाठी, महाराजांची कथा ऐकण्यासाठी. आणि आपण सुद्धा या ठिकाणी यावं आणि देवाचं दर्शन घ्यावं आणि आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या तिथे व्यक्त कराव्यात. ठीक आहे. मंदिरासमोर केदारशिला आहे. भाविक भक्त तिथं वंदन करत आहेत, नमन करीत आहेत, नामस्मरण करत आहेत आणि केदारशिलेवर तिथं पाणी सुद्धा टाकत आहेत. कारण महाराजांच्या कथेमधून सांगण्यात येतं की एक लोटा जल हर समस्ये का हल, असं कथेमधून महाराज नेहमी सांगत असतात. आणि म्हणून अनेक भाविक भक्त या ठिकाणी पाणी टाकताना दिसत आहेत, दर्शन घेताना दिसत आहेत, बेलपत्र ठेवताना दिसत आहेत. या ठिकाणी पवित्र अशा या ठिकाणी गोशाळा सुद्धा आहे. निष्पाप गाईचं तिथं संवर्धन केल्या जातं.
चल मामा येते.
या पेंडॉलमध्ये भक्त विसावा घेतात. अनेक भक्त रुद्राक्ष घेण्यासाठी रांगेकडे चालले आहेत. रुद्राक्ष घेण्यासाठी कुबेरेश्वर धाम येथे वाटण्यात येणारं रुद्राक्ष पाण्यात ठेवून ते पाणी प्राशन जर केलं तर आपल्या समस्या दूर होतात, असाही विश्वास या ठिकाणचे लोक सांगतात, भाविक सांगतात, भक्त सांगतात. रुद्राक्ष वाटप वेळ 10 ते 5 आहे. 9 काउंटर आहेत. एक दिव्यांगासाठी आहे, 8 सामान्य लोकांसाठी आहेत आणि रांगेमध्ये उभे असलेले भाविक भक्त आपण पाहतोय, नामस्मरण करतायत, श्री शिवाय नमस्तुभ्यम जप करतायत आणि पुढे चालतायत. खूप गर्दी आपणास या ठिकाणी पाहायला मिळते. खूप सुंदर अशी व्यवस्था भाविकांची तिथं गैरसोय होऊ नये म्हणून केलेली आहे. फलकावर पण खूप छान संदेश दिलेले आहेत. निश्चितच जीवनामध्ये आपल्या बदल होईल अशा प्रकारचे संदेश या ठिकाणी लावलेले आहेत. चांगल्या प्रकारे सोय या ठिकाणी पाहावयास मिळते. रुद्राक्ष घेण्यासाठी चांगलीच रांग आपल्याला पाहावयास मिळते. नियमाने लोक व्यवस्थित रांगेमध्ये चालत आहेत, फलकावरचे संदेश वाचत, नामस्मरण करत. या ठिकाणी रुद्राक्ष वाटप केला जातो. रुद्राक्ष घेऊन लोक बाहेर आलेले आहेत. या ठिकाणी दान कार्यालय सुद्धा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्या ठिकाणी दान कार्यालय आहे.